शेतकरी बंधूंनो, तुमच्या हक्काचं पंढरपूरचं प्रेरणा बीज भांडार हे गेल्या 40 वर्षापासून शेतकऱ्यांसोबत अविरतपणानं काम करत आहे आणि यामागचं प्रमुख कारण म्हणजे या दुकानांवर शेतकऱ्यांचा असलेला प्रचंड विश्वास. गेल्या 3 पिढ्यापासून या दुकानामध्ये शेतकऱ्यांना विश्वासानं बी बियाणं, औषधं, खते, विद्राव्य खते, मल्चिंग पेपर आणि खात्रीशीर सल्ला पुरवण्याचं काम सुरू आहे. रामनिवास बन्शीलाल कासट म्हणजे दादा यांनी सुरू केलेलं हे प्रेरणा बीज भांडार त्यांचा मुलगा बाळासाहेब कासट यांनी आणखी पुढे नेलं आणि त्यानंतर त्यांचे नातू मोहन कासट यांनी आज हे दुकान मोठ्या दिमाखामध्ये पंढरपूरमध्ये उभा केलंय. आज त्यांचा व्यवसाय हा सोलापूर जिल्ह्यासह आजूबाजूच्या काही जिल्ह्यातील लाखो शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलाय. त्यांच्या दुकानाचं खास वैशिष्ट्य म्हणजे ग्राहक जी मागणी करतो तेच औषध, तेच बियाणं, तीच खतं, तेच विद्राव्य खत, तेच मल्चिंग पेपर आणि तोच सल्ला शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवला जातो. फक्त बियाणं विकून न थांबता प्रेरणा बीज भंडारचे अनेक अधिकारी हे शेतकऱ्याच्या शेतामध्ये जाऊन त्यांना प्रत्यक्षात मार्गदर्शन देखील करतात. त्यामुळे देखील आजूबाजूच्या या शेतकऱ्याचा या पंढरपूरच्या प्रेरणा बीज भंडारवर प्रचंड विश्वास आहे. बियाण्यांसोबतच औषधं, खतं, विद्राव्य खते, मल्चिंग पेपर आणि त्यासोबत खात्रीशीर सल्ला विकण्याचं पंढरपुरातलं एका छताखाली ह्या सर्व गोष्टी मिळण्याचं हे एकमेव दुकान आहे. रामनिवास कासट म्हणजेच दादा यांनी सुरू केलेलं हे बियाण्यांचं दुकान आज शेतकऱ्यांच्या जगण्याशी आणि त्यांच्या सुखदुःखाशी जोडलं गेलंय. पंढरपूरच्या प्रेरणा बीज भंडारमधलं बियाणं म्हणजे खात्रीचं, इथलं औषध म्हणजे खात्रीचं, इथली प्रत्येक गोष्ट ही शेतकऱ्यांना खात्रीनंच दिली जाते हा विश्वास आता संपूर्ण सोलापूर जिल्ह्यासह आजूबाजूच्या काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना झालाय. त्यामुळे तर आपापल्या भागातील अनेक काउंटर, आपल्या जवळची दुकानं सोडून देखील कित्येक किलोमीटर लांबहून अनेक शेतकरी हे पंढरपूरच्या प्रेरणा बीज भंडारमध्ये येत असतात. आज या प्रेरणा बीज भंडारमध्ये कासट बंधू यांची तिसरी पिढी काम करते. परंतु या तिन्ही पिढ्या शेतकऱ्यांसोबत अविरतपणे काम करत असताना शेतकऱ्यांच्या पुढच्या कित्येक पिढ्या समृद्ध झाल्या पाहिजेत या विचारानंच या तिन्ही पिढ्यांचं काम पंढरपूरमध्ये सुरू आहे. प्रेरणा बीज भंडारचे मालक मोहन कासट यांचा या दुकानांसोबतच शेतकऱ्याच्या शेतीबाबत देखील अतिशय व्यापक दृष्टिकोन आहे. शेतकऱ्याच्या शेतामधून शेतकऱ्याला दर्जेदार उत्पन्न मिळालं पाहिजे, त्यासाठी त्याला शेतामध्ये लागणारी प्रत्येक गोष्ट ही गुणवत्तेची मिळालं पाहिजे. शेतकऱ्यांना शेतामध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून भरघोस उत्पन्न घेतलं पाहिजे आणि या शेतीमधून पुढच्या कित्येक पिढ्या समृद्ध झाल्या पाहिजेत हा विचार घेऊन पंढरपूरचं प्रेरणा बीज भांडार हे अविरतपणानं काम करतंय. आणि म्हणूनच प्रेरणा बीज भांडार हे केवळ दुकान नसून शेतकऱ्याच्या मुलांची स्वप्न उज्ज्वल करणारं, शेतकऱ्यांचं भवितव्य घडवणारं आणि शेतकऱ्याला त्याच्या शेतीतून समृद्धी मिळवून देणारं, शेतकऱ्यांच्या विश्वासाचं, शेतकऱ्याचं आशास्थान असलेलं, शेतकऱ्याला आपलं वाटणारं, सर्वांचं आपलं दुकान आहे.